नमस्कार. सखी भजन ग्रुप कांचनवाडी संभाजीनगर. मी मंगला जाधवर आणि माझे दोन्ही साथीदार आम्ही भजन स्पर्धेसाठी भारूड भजन भारूड स्पर्धेसाठी भारूड सादर करीत आहोत. धन्यवाद. वारीला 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 मला बाई जायाचं वारीला, वारीला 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 मला बाई जायाचं वारीला, पंढरीच्या वारीला आषाढी वारीला मला बाई जायाचं वारीला, वारीला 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 मला बाई जायाचं वारीला. हो हो हो.
हो.
अहो वारीला जायचंय मला, बघा वारीला जायचंय मला,
हा.
बरं.
पण अडचणी निर्माण झाल्या.
काय झाल्या?
प्रपंच म्हटलं की आले धर्मसंकट.
बरं.
कुठं देवाधर्माचं करायचं म्हटलं की प्रपंच आला आडवा. वारीला तर जायचं आहे, इच्छा तर आहे, आषाढी वारी करावी
बरं.
सांगा सांगा.
खूप दिवसापासून स्वप्न आहे, पण धर्मसंकट पुढे उभे राहिले आहे.
काय राहिले?
अहो सुनबाई म्हणते कशी बघा.
काय म्हणते?
काय म्हणते बघा.
सुनबाई म्हणते अहो सासूबाई च्या कपाटाच्या तिजोरीच्या चाव्या घरी ठेवा आणि मग खुशाल वारीला जावा. तिजोरीच्या चाव्या घरी ठेवा, खुशाल वारीला जावा. तिजोरीच्या चाव्या घरी ठेवा आणि खुशाल वारीला जावा. तिजोरीच्या चाव्या तिजोरीच्या चाव्या ठेवायला माझं मन नाही होत.
हो.
हो.
तिजोरीच्या चाव्या यांच्या हातात इतक्या लवकर?
हा.
ठेवा की हो.
अहो तिजोरीच्या चाव्या ठेवणं माझ्या मनाला पटना. तिजोरीच्या चाव्या ठेवणं प मनाला पटना. अहो तिजोरीच्या चाव्या ठेवणं पटना माझ्या मनाला, पण वारीला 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 मला बाई जायाचं वारीला, पण वारीला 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 मला बाई जायाचं वारीला, वारीला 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 मला बाई जायाचं वारीला. हो हो हो.
हो.
अहो दुसरे धर्मसंकट उभे राहिले.
काय राहिले?
अहो दुसरे धर्मसंकट, मुलगा कसा म्हणतो बघा.
काय म्हणतो?
काय म्हणतो?
मुलगा म्हणतो आई मोबाईल घरी ठेवा आणि मग
बरं.
बर.
खुशाल वारीला जावा.
अगं बाई!
मोबाईल घरी ठेवा आणि खुशाल वारीला जावा. मोबाईल घरी ठेवा खुशाल वारीला जावा. मोबाईल मोबाईल तर सगळ्यांचा श्वास झालाय आजकाल.
हां. बरं.
लहान मुलापासून वयस्कर म्हाताऱ्या माणसापर्यंत मोबाईल शिवाय चैन पडत नाही.
पडत
मोबाईल घरी ठेवून वारीत लक्ष लागेल का?
हो. नाही
नाही लागेना.
काय करावं, मोबाईल घरी कसा ठेवावा?
नाही नाही.
कसा ठेवावा?
हा.
अहो भलताच नाद भरलाय अहो त्या मोबाईलचा, भलताच नाद भरलाय मला त्या मोबाईलचा, भलताच नाद भरलाय मला. पण वारीला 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 मला बाई जायाचं वारीला, पंढरीच्या वारीला आषाढी वारीला. हो हो धर्मसंकटाची प्रपंचातील रांग काही संपत नाही.
हो. संपत नाही.
आता आता काय झाले सांगू?
काय? काय करणार?
आता तिसरं धर्मसंकट पुन्हा उभं राहिलं.
काय उभं राहिलं?
काय करावं काही कळेना.
काय उभं राहिलंय सांगा लवकर.
अहो नातू आला पळत पळत आणि म्हणतो कसा बघा मला.
काय म्हणतो?
नातू म्हणतो कसा बघा, नातू म्हणतो कसा बघा,
काय म्हणतो?
काय
कसा म्हणतो काय?
नातू म्हणतो आजी ग तू वारीला जाशील
म्हणतो?
बर.
आणि मग मला कोण खाऊ घालील, अगं मला कोण अंगाई म्हणून झोपी लावील.
खाऊ घालील.
नातू म्हणतो कोण खाऊ घालील आणि कोण अंगाई गाईल. बघा बघा त्या नातवामध्ये तर माझा खूप जीव. नातू म्हणजे दुधावरची साय.
साय बरोबर.
काय?
नातवंडाचं आणि आजीचं नातं हे किती गहन असतं, किती प्रेमाने घट्ट झालेलं असतं.
झालेलं असतं.
आणि त्या नातवाला सोडून आता वारीला कसं जाऊ?
कसं जाऊ?
मोठं धर्मसंकट पडले. भलताच लळा अहो त्या नातवाचा, भलताच लळा लागलाय मला. अहो त्या नातवाचा भलताच लळा लागलाय मला.
बस.
पण वारीला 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 मला बाई जायाचं वारीला, पण वारीला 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 मला बाई जायाचं वारीला, पंढरीच्या वारीला आषाढी वारीला मला बाई जायाचं वारीला.
जायाचं वारीला.
अहो पुन्हा एक धर्मसंकट.
हो.
हो हो हो, काय सांगावं आता, अजून धर्मसंकट.
काय झालं?
काय झालंय?
अहो मुलगी आली ना,
अरे
बरं बरं.
मुलगी आली आणि मुलगी म्हणते कशी बघा.
बर.
काय म्हणते?
मुलगी म्हणते अगं आई पंढरीत खूप गर्दी असते ग, आणि तू चुकून जाशील ग, आणि घरी परत कशी येशील ग.
गर्दी असते. बर. येस.
काय करावं सुचेना. मुलीचं मुलीचं पण म्हणणं पटायला लागलं.
सुचेना. बर.
अहो त्या गर्दीचं दडपण आलंय मला, अहो त्या गर्दीचं दडपण आलंय मला. पण वारीला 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 मला बाई जायाचं वारीला, पंढरीच्या
वारीला वारीला मला वारीला, आषाढीच्या वारीला जायाचं
वारीला मला बाई जायाचं वारीला.
हो.
चिंताग्रस्त बसले.
बसले.
पांडुरंगाची आठवण झाली.
आठवण झाली.
पांडुरंगा हे विठ्ठला, तुझ्या वारीला यायचंय, तुझं दर्शन घेण्यासाठी ओढ लागली रे, पण हा प्रपंच बघ ना.
यायचं. हं. हं.
विचार करत बसले, पांडुरंगाच्या चरणी लीन झाले.
करत बसले. लीन झाले.
विचारात गहन विचारामध्ये स्थिर बसले आणि नंतर मग मला आठवले, अहो संत महंत काय सांगून गेले.
बसले. काय आठवले? काय सांगून गेले?
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे.
बर.
आपल्या संतांनी महंतांनी काय सांगितलं आपल्याला?
काय सांगितलं?
लटिका हा प्रपंच, लटिका हा संसार, अहो लटिका हा प्रपंच, लटिका हा संसार, मोहमाया जाळ हा मोहमाया जाळ, दूर करी मोहमाया जाळ आणि भगवंताला करी जवळ. सर्व संत महंतांनी काय सांगितलं?
काय सांगितलं?
एकदम लख डोक्यात प्रकाश पडला.
काय सांगितलं?
आपण काय अडकलो या प्रपंचामध्ये?
अडकलोय.
अहो किती दिवस अडकायचं, याला काही मर्यादा तरी आहे का?
किती दिवस? आहे का?
संसार झाला, नातवंड झाले, सोनं आले, सगळं झालं.
सगळं
आता भगवंताच्या नामस्मरणात एकरूप व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
पंढरीची वारी केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे.
जन्माला येऊन पंढरीची वारी
पंढरीची वारी केलीच
केलीच
केलीच पाहिजे.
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 एकदा तरी जावा पंढरीला जावा आणि डोळे भरून पांडुरंग पाहावा. अहो एकदा तरी वारीला जावा आणि डोळे भरून पांडुरंग पाहावा. आणि आता मी ठरविले, जाणार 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 वारीला मी जाणार, जाणार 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 वारीला मी जाणार, वारीला जाणार जाणार वारीला जाणार. पंढरीच्या वारीला आषाढी वारीला, पंढरीच्या वारीला आषाढी वारीला, पंढरीच्या वारीला आषाढी वारीला. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. धन्यवाद. धन्यवाद.